Kala Darpan News.
Shri Padmavati महिला दूध व्यावसायिक संस्था मर्यादित इंगळी या संस्थेची एकमताने चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन निवड. इंगळी, तालुका हातकणंगले येथील श्री पद्मावती महिला दूध व्यावसायिक संस्था मर्यादित इंगळी या संस्थेच्या चेअरमॅनपदी सौ संगीता रावसो पाटील व व्हाईस चेअरमॅनपदी सौ माधुरी संभाजी पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली. या निवडीचे अनुमोदन संस्थेचे संचालक माजी सरपंच श्री बाबुराव पाटील यांनी दिले. दूध उत्पादकांना, सभासदांना त्यांच्या अडचणीच्या काळात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी एकमेव दूध संस्था असा नामोल्लेख या संस्थेचा केला जातो. दूध उत्पादकांचे हित जपणारी संस्था असेही या संस्थेचे वैशिष्ट्य आहे. या निवडीनंतर संस्थेचे सर्व संचालक, दूध उत्पादक, सभासद यांच्या वतीने नूतन चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. या निवड प्रसंगी संस्थेचे संचालक व- व माजी सरपंच श्री बाबुराव पाटील, श्री बाळासो कोळी नेते, ऑडिटर श्री सुरेश माने, श्री बाबासो बिरांजे सर, श्री बाबासो भातमारे, श्री दिलीप हवालदार, श्री रावसो पाटील, श्री संभाजी पाटील, श्री धोंडीबा पाटील, श्री बाळासो कांबळे, संस्थेचे कर्मचारी, दूध उत्पादक, सभासद आदी उपस्थित होते. कलादर्पण प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.